एव्हरीथिंग या चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, आज आपण अक्षय तृतीया या सणाबद्दल माहिती पाहणार आहोत. अक्षय तृतीया म्हणजे काय, या दिवशी काय केले जाते, चला तर मग पाहूया. अक्षय तृतीया हा सण वैशाख शुक्ल तृतीया या वर्षी 30 एप्रिल 2025 रोजी या तिथीला हा सण साजरा केला जातो. अक्षय तृतीया 3.5 मुहूर्तांपैकी एक आहे. याच दिवशी त्रेतायुगाला प्रारंभ झाला. या दिवसाने एका कलहकलांचा अंत आणि दुसऱ्या युगाच्या सत्ययुगाचा प्रारंभ अशी संधी साधलेली असल्यामुळे अक्षय तृतीया या संपूर्ण दिवसाला मुहूर्त म्हणतात. मुहूर्त केवळ एका क्षणाने साधलेला असला तरी संधी काळामुळे त्याचा परिणाम 24 घंट्यापर्यंत कार्यरत असल्याने तो संपूर्ण दिवस शुभ मानला जातो. म्हणूनच अक्षय तृतीया दिवसाला 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणून मानले जाते. अक्षय तृतीया या दिवशी दान का करावे, दान करण्याचे काय महत्व आहे? श्रीकृष्ण म्हणतात की हे युधिष्ठिरा, या तिथीस केलेले दान आणि हवन क्षयाला जात नाही, म्हणून हिला मुनींनी अक्षय तृतीया असे म्हटले आहे. देव आणि पितर यांना उद्देशून या तिथीस जे कर्म केले जाते ते सर्व अक्षय अविनाशी होते. अक्षय तृतीयाला केलेले दान कधीही क्षयाला जात नाही. त्यामुळे या दिवशी केलेल्या दानामुळे पुष्कळ पुण्य मिळते. पुष्कळ पुण्य मिळाल्यामुळे जीवाने पूर्वी केलेले पाप न्यून होते आणि त्याचा पुण्यसाठा वाढतो. एखाद्या जीवाचे पूर्वीचे कर्म चांगले असल्यास त्याचा पुण्यसाठा वाढतो. यामुळे जीवाला स्वर्ग प्राप्ती होऊ शकते. परंतु साधकांना पुण्य मिळवून स्वर्ग प्राप्ती करायची नसते, तर त्यांना ईश्वर प्राप्ती करायची असते. त्यामुळे साधकांनी सत्पात्र दान करणे आवश्यक असते. येथे सत्पात्र दान म्हणजे जेथे अध्यात्म प्रसारासमवेत राष्ट्र आणि धर्म यांच्यासाठी कार्य केले जाते, अशा सतच्या कार्यात दान करणे. सत्पात्रे दान केल्यामुळे दान करणाऱ्याला पुण्य मिळणार नाही, तर दानाचे कर्म आणि अकर्म कर्म होईल. त्यामुळे त्यांची आध्यात्मिक उन्नती होईल. आध्यात्मिक उन्नती झाल्यामुळे साधक स्वर्ग लोकात न जाता उच्च लोकात जाईल. धनाचे दान. सत्पात्रे दान सत धार्मिक कार्य करणाऱ्या व्यक्ती, धर्म प्रसार करणाऱ्या आध्यात्मिक संस्था, धर्माविषयीचे उपक्रम आदींना वस्तू व द्रव्य रूपाने दान करावे. तनाचे दान. धर्माविषयीच्या उपक्रमात सहभागी होणे हे तनाचे दान होय. यासाठी देवतांचे विडंबन, धार्मिक उत्सवातील अपप्रकार इत्यादी रोखावे. मनाचे दान. कुलदेवतेचा जप करणे, तिला प्रार्थना करणे याद्वारे मन अर्पण दान करावे.
अक्षय तृतीयाला सत्पात्रे दान करा. अक्षय तृतीयाला केलेले दान कधीही क्षयाला जात नाही, म्हणजे त्याचे फळ मिळते. दान म्हणजे योग्य मार्गाने मिळवलेले धन किंवा वस्तू योग्य व्यक्तीला देणे. सन्मार्गाने मिळालेल्या धनाचे राष्ट्र व धर्म यासाठी कार्यरत संस्था किंवा संघटना यांना दिलेले दान मोक्षाला कारणीभूत ठरू शकते. अक्षय तृतीया या तिथीवरच हयग्रीव अवतार, नरनारायण प्रकटीकरण आणि परशुराम अवतार झाला. या तिथीला ब्रह्मा आणि श्री विष्णू यांच्या मिश्र लहरी उच्च देवतांच्या लोकांतून पृथ्वीवर येतात. त्यामुळे पृथ्वीवरील सात्विकता 10% वाढते. या तिथीला विष्णू पूजा, जप, होम हवन, दान आदी धर्मकृत्य केल्यास अधिक आध्यात्मिक लाभ होतो असे मानले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी सातत्याने सुख समृद्धी प्राप्त करून देणाऱ्या देवतेची कृतज्ञतेचा भाव ठेवून उपासना केल्यास आपल्यावर होणाऱ्या या देवतेच्या कृपादृष्टीचा कधीही क्षय होत नाही असे मानले जाते. श्री विष्णू सहित वैभव लक्ष्मीच्या प्रतिमेचे कृतज्ञतेचा भाव ठेवून भक्तिभावाने पूजन करावे. होम हवन आणि जप जाप्य करण्यात काळ व्यतीत करावा. काल विभागाच्या कोणताही प्रारंभ दिवस भारतीयांना नेहमीच पवित्र वाटतो, म्हणून अशा तिथीस स्नानदानादी धर्मकृत्ये सांगितली गेली आहेत. या दिवसाचा विधी असा आहे. पवित्र जलात स्नान, श्री विष्णूंची पूजा, जप, होम, दान आणि पितृतर्पण. या दिवशी अपिंडक श्राद्ध करावे आणि ते जमत नसेल तर निदान तिलतर्पण तरी करावे. अक्षय तृतीयेच्या दिवशी काय काय करावे? उदकुंभाचे दान करावे, तिलतर्पण करणे, मृतिका पूजन, वृक्षारोपण, हळदी कुंकू. या दिवशी देव आणि पितर यांना उद्देशून ब्राह्मणाला उदक कुंभाचे दान करावे. उदक कुंभालाच सर्वसमावेशक स्तरावरील निर्गुण पात्र असे संबोधले जाते. उदक कुंभाचे दान म्हणजेच स्वतःच्या सर्व प्रकारच्या देहसदक्ष तसेच कर्मसदक्ष वासनाच्या स्थूल तसेच सूक्ष्म लहरी कुंभातील जलाला पवित्र मानून त्यात विसर्जन करणे. अशा प्रकारे स्वतःचा देह आसक्ती विरहित कर्माने शुद्ध करून त्यानंतर उदक कुंभायोगे या सर्व वासना पितर आणि देव यांच्या चरणी ब्राह्मणाला ग्राह्य धरून अर्पण करणे. पितरांच्या चरणी उदक कुंभ दान केल्याने पितर मानव योनीशी संबंधित असल्याने ते आपल्या स्थूल वासना नष्ट करतात. देवाचा कृपा आशीर्वाद हा आपल्या प्रारब्धजन्य सूक्ष्म कर्मातील पाप नष्ट करत असल्याने सूक्ष्म कर्मजन्य वासना देवाच्या चरणी या दानाकरवी अर्पण केल्या जातात. उदक कुंभ दानाचा मंत्र.
ब्रह्मा, विष्णू आणि शिव ज्यात सामावले आहेत असा हा धर्मघट मी ब्राह्मणाला दान केला आहे. या दानामुळे माझे पितर आणि देवता तृप्त होत. गंध, उदक, तीळ, यव आणि फळे यांनी युक्त असा हा कुंभ मी पितरांसाठी देत आहे. हा कुंभ माझ्यासाठी सदा अक्षय, क्षय न पावणारा ठरो. अक्षय तृतीया हा दिवस पृथ्वीचे रक्षक भगवान विष्णू यांना समर्पित आहे. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार विष्णूंनी श्री परशुरामाच्या रूपात पृथ्वीवर अवतार घेतला होता. या दिवशी विष्णू सहाव्यांदा परशुरामाच्या रूपात पृथ्वीवर अवतरले आणि म्हणूनच हा दिवस परशुरामांचा जन्मदिवस म्हणूनही साजरा केला जातो. धार्मिक मान्यतेनुसार त्रेता आणि द्वापार युगापर्यंत विष्णू पृथ्वीवर चिरंजीव अमर राहिले. परशुराम हे सप्तर्षीपैकी एक ऋषी जमदग्नी आणि रेणुका यांचे पुत्र होते. हे ब्राह्मण कुटुंबात जन्माला आले आणि म्हणूनच अक्षय तृतीया आणि परशुराम जयंती सर्व हिंदू मोठ्या थाटामाटात साजरी करतात. दुसऱ्या मान्यतेनुसार त्रेतायुगाचा प्रारंभी पृथ्वीची सर्वात पवित्र मानली जाणारी गंगा नदी या दिवशी स्वर्गातून पृथ्वीवर आली होती. भगीरथाने गंगा नदी पृथ्वीवर आणली होती आणि पवित्र नदीचे पृथ्वीवर आगमन झाल्याने या दिवसाचे पावित्र्य वाढते आणि म्हणूनच या दिवसाच्या हिंदूंचा पवित्र सणात समावेश होतो. या दिवशी पवित्र गंगा नदीत स्नान केल्याने व्यक्तीची पापे नष्ट होतात. 3. हा दिवस माता अन्नपूर्णा, स्वयंपाक आणि पाककला अन्नपूर्णा देवीचा मानला जातो. अक्षय तृतीयेच्या दिवशी आई अन्नपूर्णेची पूजा केली जाते आणि भंडारदरा भरून ठेवण्यासाठी आईकडून वरदान मागितले जाते. अन्नपूर्णेच्या पूजेने स्वयंपाकघर आणि जेवणाची चव वाढते. दक्षिणेकडील प्रांतात या दिवशी वेगळीच ओळख आहे. यांच्या मते या दिवशी कुबेर भगवानांच्या दरबारात खजिनदार यांनी शिवपुरम नावाच्या ठिकाणी यांची पूजा करून शिवाला प्रसन्न केले होते. कुबेराच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन शिवाने कुबेराला वरदान मागायला सांगितले. कुबेराने लक्ष्मीजीकडून आपली संपत्ती परत मिळवण्यासाठी वरदान मागितले. तेव्हा शंकराजींनी कुबेराला लक्ष्मीची पूजा करण्याचा सल्ला दिला. म्हणून तेव्हापासून आजपर्यंत अक्षय तृतीयेला लक्ष्मीजींची पूजा केली जाते. लक्ष्मी ही विष्णूंची पत्नी आहे, म्हणूनच लक्ष्मीची पूजा करण्यापूर्वी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. दक्षिणेला हा दिवस लक्ष्मी यंत्रमांची पूजा केली जाते, ज्यामध्ये विष्णू लक्ष्मीजी सोबतच कुबेरांचेही चित्र असते.
महर्षी वेद व्यास यांनी अक्षय तृतीयाच्या दिवशी महाभारत लिहिण्यास सुरुवात केली. या दिवशी महाभारतातील युधिष्ठिरीला अक्षयपत्र प्राप्त झाले होते. या अक्षयपत्राचे वैशिष्ट्य म्हणजे त्यातून अन्न कधीच संपत नाही. या पात्राद्वारे युधिष्ठिर आपल्या राज्यातील गरीब आणि भुकेल्या लोकांना अन्नदान करून मदत करत असे. या श्रद्धेच्या आधारावर या दिवशी केलेले दानाचे पुण्यही अक्षय मानले जाते. म्हणजेच या दिवशी मिळालेले पुण्य कधीही संपत नाही. त्यामुळे वर्षानुवर्षे माणसाचे भाग्य वाढते. अक्षय तृतीयेची आणखीन एक कथा महाभारतात प्रचलित आहे. या दिवशी दुशासनाने द्रौपदीला अपमान केला होता. या वस्त्रहरणातून द्रौपदीला वाचवण्यासाठी श्रीकृष्णाने कधीही न संपणारी साडी दान केली. अक्षय तृतीया मागे हिंदूची आणखीन एक रोचक श्रद्धा आहे. श्रीकृष्णाने पृथ्वीवर जन्म घेतला तेव्हा अक्षय तृतीयाच्या दिवशी त्यांचा गरीब मित्र सुदामा कृष्णाला भेटायला आला. कृष्णाला देण्यासाठी सुदामाकडे फक्त 4 तांदळाचे दाणे होते. तेच सुदामाने कृष्णाच्या चरणी अर्पण केले. पण आपला मित्र आणि सर्वांचे हृदय जाणणाऱ्या देवाने सर्व काही समजून घेऊन सुदामाचे दारिद्र्य दूर केले. त्याच्या झोपडीचे महालामध्ये रूपांतर केले आणि त्याला सर्व सुविधांनी परिपूर्ण केले. तेव्हापासून अक्षय तृतीयाला केलेल्या दानाचे महत्व वाढले जाते. भारतातील ओरिसामध्ये अक्षय तृतीयाचा दिवस शेतकऱ्यांसाठी शुभ मानला जातो. या दिवसापासून येथील शेतकरी आपल्या शेतात नांगरणी करू लागतात. ओरिसातील जगन्नाथपुरी येथूनही या दिवशी रथयात्रा काढली जाते. वेगवेगळ्या प्रांतात या दिवसाचे स्वतःचे महत्व आहे. बंगालमध्ये सर्व व्यापाऱ्यांनी या दिवशी गणेश आणि लक्ष्मीची पूजा करून त्यांचे लेखापरीक्षण पुस्तक सुरू करण्याची प्रथा आहे. याला येथे हलखता असे म्हणतात. पंजाबमध्येही या दिवसाला खूप महत्व आहे. हा दिवस नवीन हंगामाच्या सुरुवातीचा सूचक मानला जातो. या अक्षय तृतीयेला ब्रह्ममुहूर्तावर जाट कुटुंबातील पुरुष मंडळी त्यांच्या शेताकडे जातात. त्या रस्त्यावर जितके प्राणी पक्षी आढळतात कापणी आणि पावसासाठी शुभ मानले जाते. या दिवशी भगवान विष्णू आणि लक्ष्मींची पूजेला महत्व आहे. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते आणि विष्णूला तांदूळ अर्पण केल्याने विशेष फायदा होतो. पूजा केल्यानंतर त्यांच्या तुळशीच्या पानासह अन्न अर्पण केले जाते. देवाला अगरबत्ती लावून आरती केली जाते. उन्हाळ्यात येणारे आंबे आणि चिंच देवाला अर्पण केले जातात आणि वर्षभर चांगले पीक आणि पावसासाठी आशीर्वाद मागितला जातो. अनेक ठिकाणी या दिवशी मातीची भांडी पाण्याने भरली जातात. कच्चा आंबा, चिंच आणि गूळ पाण्यात मिसळून देवतेला अर्पण केले जाते. चांगल्या हेतूने दिलेले प्रत्येक गोष्ट परोपकाराची पुण्य वाटते. या दिवशी तूप, साखर, धान्य, फळे, भाज्या, चिंच, कपडे, सोने, चांदी इत्यादींचे दान करावे.
तर मित्रमैत्रिणींनो, अशा प्रकारे अक्षय तृतीयेला आपल्याला जमेल त्या पद्धतीने दान करावे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच विविध प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.